पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थितीचं सावट आहे. दोन्ही देशांकडून हल्ल्याची तयारी झाल्याची वक्तव्य समोर येत आहेत. पण या पार्श्वभूमीवर भारतात एक वेगळंच संकट येऊन उभं ठाकलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतात सायबर हल्ल्याचं प्रमाण वाढल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पाकिस्तानसह वेगवेगळ्या देशांमधल्या हॅकिंग गँग सक्रिय झाल्यात. विशेष म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर भारतात दहा लाख सायबर हल्ले झालेत. सायबर क्राईमचा हा विळखा कसा बसलाय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाम इथं बैसरण घाटीत फिरायला आलेल्या पर्यटकांवर गोळीबार झाला. या दहशतवादी हल्ल्यात देश हादरून गेलाय. हादरवणारी पुढची बातमी म्हणजे पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतात लाखो सिस्टीमवर सायबर हल्ले करण्यात आले. राज्य पोलिसांच्या सायबर गुन्हे अन्वेषण शाखेच्या सायबर विभागानं डिजिटल हल्ल्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं म्हटलंय. नेमकं काय म्हटलंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. सायबर हल्ला म्हणजे तुमच्या सिस्टीम मधला डेटा चोरण्याचा प्रयत्न करणं. यासाठी एक किंवा त्याहून अधिक संगणक म्हणजे कॉम्प्युटर्सचा वापर केला जातो. तुमची माहिती असलेल्या सिस्टीममध्ये अनधिकृतपणे प्रवेश केला जातो. थोडक्यात याला तुमची माहिती चोरी करण्यासाठी केलेली घुसखोरी म्हणता येऊ शकते. अशा प्रकारे सायबर हल्ला झाल्यानं नागरिकांची वैयक्तिक माहिती, सरकारी सेवांबाबतची माहिती चोरी केली जाते आणि त्याचा देशविरोधी कारवायांमध्ये वापर करण्याचा धोका असतो. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. पहिल्यांदाच दहशतवाद्यांनी थेट पर्यटकांवर हल्ला केला, ज्यात देशभरातल्या सव्वीस जणांचा जीव गेला. यात महाराष्ट्रातल्या सहा जणांचा समावेश होता. सरकारनं या हल्ल्यातील पीडितांना मदतही जाहीर केली आहे. पण त्यानंतर एकीकडे भारत विरुद्ध पाकिस्तान या दोन देशांमध्ये तणाव वाढलाय, तर दुसरीकडे तेवीस एप्रिल पासून देशात सायबर हल्ल्यांमध्येही मोठी वाढ झाली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर हे डिजिटल हल्ले धोक्याची सूचना असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र सायबर विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यशस्वी यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर दहा लाखांहून अधिक सायबर हल्ले झाले. भारतीय वेबसाइट्स आणि पोर्टल्सना टार्गेट करणारे हे हल्ले पाकिस्तान, मध्य पूर्व, इंडोनेशिया आणि मोरोक्को इथून करण्यात आले. अनेक हॅकिंग गटांनी आपण इस्लामी गट असल्याचा दावा केल्याचंही समोर आलंय. त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे महाराष्ट्र सायबर टीमनं अनेक हल्ले रोखत कारवाई केल्याचंही समोर आलंय.
ज्या ग्रुप्सनं हे सायबर हल्ले केलेत त्यात टीम इन्सेन पीके हा पाकिस्तानी एपीटी म्हणजे ॲडव्हान्स पर्सिस्टंट थ्रेट ग्रुप सर्वाधिक सक्रिय आहे. या ग्रुपनं आर्मी कॉलेज ऑफ नर्सिंग, सैनिक वेलफेअर आणि अनेक आर्मी पब्लिक स्कूल्सच्या वेबसाईट्सवर हल्ले केल्याची माहिती मिळतेय. या सायबर हल्ल्यांमध्ये website defacement, C M S exploitation आणि कमांड अँड कंट्रोल अटॅक्स यांचा समावेश आहे. याशिवाय मिस्टिरियस टीम बांगलादेश म्हणजे एम टी बी डी आणि इंडोनेशियातील इंडो हॅक्स सेक हे ग्रुप देखील सक्रिय असून त्यांनी भारतीय टेलिकॉम डेटा आणि स्थानिक प्रशासनाच्या पॅनल्सवर हल्ले केलेत. यातले काही हल्ले यशस्वी झालेत तर महाराष्ट्र सायबरनं काही हल्ले रोखलेत. असं असलं तरी सायबर सेलच्या रिपोर्टमध्ये जे नमूद करण्यात आलंय त्यानुसार या सायबर हल्ल्यांमुळे रेल्वे, बँकिंग आणि सरकारी पोर्टल सारख्या महत्वाच्या यंत्रणांवर धोका निर्माण झालाय. अहवालात असंही नमूद आहे की अनेक ठिकाणी सायबर सुरक्षेतील त्रुटींमुळे हे हल्ले यशस्वी झाल्याचं सांगितलं जात आहे. डार्क वेबवर भारतीय टेलिकॉमचा डेटा चोरीला गेल्याचं उघड झालंय. हे कदाचित एक सायबर युद्ध असू शकतं. यातील अनेक हल्ले महाराष्ट्र सायबरनं हाणून पाडलेत अशी माहितीही अधिकाऱ्यांनी दिली आहे. हे हल्ले रोखण्यासाठी सरकारनं पावलं उचलल्याची माहितीही समोर आली आहे. नोडल कार्यालयानं सर्व सरकारी विभागांसाठी एक सल्लागार तयार केलाय, ज्यामध्ये त्यांना त्यांची सायबर पायाभूत सुविधा मजबूत करायला सांगितलंय. एकंदरीत सायबर हल्ल्यांमुळे सायबर सुरक्षेसह देशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अशा वेळी आपणही अधिक सजग राहण्याची गरज व्यक्त होतीये. सायबर सुरक्षा बळकट कशी होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सायबर हल्ले होऊ नयेत यासाठी काय करावं आणि काय करू नये या गोष्टींचं काटेकोर पालन करण्याची गरजही व्यक्त होतीये. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.